शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी, आंद्रे, ढोरसडे, आव्हाने, देवटाकळी, भावी निमगाव, दहिगावने, खरडगाव, जोहरापूर, वरूर येथील भूमिहीन आदिवासी भिल्ल समाज व एकलव्य संघटना यांच्या वतीने दिनांक चार रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की येथील भिल्ल व आदिवासी समाज यांना घरे बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. महाराष्ट्र शासन, वन विभाग, नगरपालिका, पुनर्वसन, गायरान ग्रामपंचायत हद्दीतील यापैकी जी जागा उपलब्ध असेल ती जागा भूमिहीन आदिवासी समाजासाठी देण्यात यावी. समाजाकडे घरे बांधण्यासाठी व उदरनिर्वाहासाठी कुठल्याही प्रकारचे साधन नसल्यामुळे या समाजावर भटकंती करावी लागते, असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर बबन गडाख, अण्णा पवार, राजू मिसाळ, सुनील भदर, शिवाजी गिरम, विजय दळे, चंद्रभान फुलपाखरे, बाबासाहेब दळे, बाबासाहेब फुलपाखरे, गोरक्षनाथ सोनवणे, चंद्रकांत दळे, गोपीचंद माळी, गणपत पवार, दामोदर ठाकरे, राजेंद्र गायकवाड, गहिनीनाथ गायकवाड, सागर गायकवाड, राहुल गायकवाड, सचिन निकम आदींच्या सह्या आहेत.
एकलव्य संघटना मोहन गोलाड, महाराष्ट्र संघटक वैजयंताताई गोलवाड, शिवाजीराव ढोळे माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब आम्ही तहसील कार्यालयात शेवगावला आलतो. तर तहसीलदार साहेबांनी आम्हाला सगळे पदाधिकारी त- शेवगावचे माझ्यासोबत आहेत. तर तहसीलदार साहेबांनी असं निवेदन दिले की बाबा तुम्हाला राहण्यापुरती जागा आम्ही नावावर करून देऊ. महाराष्ट्र शासन असो, वन खाता असो, कोणते असो, तर आम्ही राहण्यापुरती जागा तुम्हाला नावावर करून देणार आहोत. घरकुल बेडो साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही घरकुल देणार आहे ते. पण तसेच आमचे गोरगरीब सगळे आदिवासी की प्रत्येक शेवगाव गावामध्ये ग्रामपंचायतून अं, ग्रामसेवकनी थोडा विचार करून अं, घरकुल द्यायला पाहिजे, कारण आदिवासी बाजूलाच राहिले आणि दुसऱ्याला घरकुल तुम्ही देता, ज्याला नावावर जागा आहे त्याला देता. आधी घरकुलाचा जार मागं ठेवा आणि आधी जागेचा जार काढा, तेव्हा गरिबांना जागा भेटल आणि गरिबांचं एकदम सुखी जीवन होईल.
आता घरकुलासाठी तुम्ही आलेलो आहोत, तुम्ही वारंवार तक्रार केलेली आहे. काय सांगितलं तुम्ही, का तक्रार करू राहिले आणि का- त्यांची दखल कमून नाही घेऊ राहिले अधिकारी तुमची?
आता वेळोवेळी आम्ही जिल्हा अधिकारीला पत्र दिलं, कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे, पण तसे तहसीलदार साहेबांना बी आणि बेडो साहेबांना पत्र दिलेलं आहे. तर वेळोवेळी आम्ही पत्र देतो, पण साहेबांनी आमची दक्षता घ्यावा गोरगरिबांची, आदिवासींची, भिल्ल समाजची. तर अं, यांनी जर न घेतल्यास तर आम्ही उपोषण टाकल्याशिवाय राहणार नाही.
आता पहिली गोष्ट, आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही खाली आदेश देऊ अं, बीडीओ साहेबाला. तर त्यांना पण आम्ही कागदपत्र दिले. त्याच्यानंतर आज तहसीलदार साहेबांनी आम्हाला बोललं, त्यांना मी निवेदन दिलं. त्यांनी सुद्धा आम्हाला अं, सरकारी जमीन जिथं असेल तिथं फॉरेस्ट असो, सरकारची जमीन असेल ती आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं. हा, आणि आता एवढ्यातच आम्हाला बीडीओ साहेब मानले, तसंच आमच्याकडे या. आता आपण बीडीओ साहेबाकडे चाललेलो आहे, त्यांना पण आम्ही हेच सांगणार आहेत का बुवा आम्हाला जिथं राहतो ती जागा आम्हाला उपलब्ध करून द्या. आम्हाला घरकुल नाही मिळालं तर चालन, फक्त आम्हाला राहण्यासाठी कायमस्वरूपी कोण काम करून आलो तरी आम्हाला ते तिथं आमच्या लेकराबाळात राहता आलं पाहिजे. जेव्हा घरकुल भेटन तेव्हा भेटन, पण आमची जागा फक्त राहण्याचीच महत्वाची आमची एवढी विनंती.
आम्ही राहणार शहर टाकळी.
अं, हे सगळं दलित समाज, भील समाज आणि यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही सरकारकडे मागणी करतो. आणि ज्याचे ज्याचे घरकुल आलेले आहेत, हे दलित समाजाचे, आमच्या भील समाजाचे, हे घरकुल दुसऱ्याला कोणाला द्यावा नाही, तर हे त्यांनाच भेटले पाहिजे नियमाने. आणि जिथं राहतात त्यांना अं, आणि सरकारने त्याच ठिकाणी त्यांना घरकुल बांधून देण्यात आम्ही त्यांना विनंती करतो.